हाय फ्रेंड, तर आज मी बनवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीची पालकाची भाजी. त्यासाठी ना 2 कांदे घेतलेले आहेत असे लांबके कापून आणि टमाटेही असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत, कारण ना ह्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर दुसऱ्या साईडला बघा पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता बघा सगळ्यात पहिलं ना मी टमाटर आणि ना कांदा परतवून घेणार आहे आणि मग ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता कांदा चांगला परतवून होतोय तोपर्यंत मी ना इकडं शेंगदाणे आणि ना फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ही पण मिक्सरला अगोदर बारीक करून घेणार आहे. तर आता ही बारीक करून घेईपर्यंत आपला कांदा चांगला भाजलेला आहे आणि ना टमाटंही आता टमाटर टाकून घेऊन चांगला टमाटंही परतवून घ्यायचा आहे. तर आता टमाटर आणि कांदा छान असा परतला, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत 4-5. त्यानंतर याला ना चांगलं परतवून घेतले. तुम्ही अद्रकही घालू शकता, पण मला अद्रक आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही. तर आता इकडं बघा कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे आणि 4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता लसणाच्या पाकळ्या चांगल्या ना परतवून घ्यायच्या आहेत. आता ह्या लसूण परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये ना बारीक चिरलेला पालक घालून घ्यायचा आहे. तर आता मी पालक घालून घेतलेला आहे. आता ही पालक ना छान असं ना 1-2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर आता बघा मी पालक घालून घेतलेला आहे आणि आता याला ना छान असं परतवून घेते. तर बघा परतवून झालेला आहे आणि पालकाला ना पाणी सुटत आहे, बघू शकता. तर आता ह्याला ना एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ लागत नाही पालकाला शिजायला, लगेचच शिजतो पालक. तर बघा आता मी ना पालक काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली, मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये 1-2 पाकळ्या लसूण ना असं बारीक चिरून घातलेला आहे. भाजी मी थोडी बनवते त्याच्यामुळं मी लसणाचा वापर थोडा कमीच केलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता घातला आणि चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये जी टमाटर आणि कांद्याची पेस्ट वाटलेली होती ती घालून घेतली आणि ना ही पेस्ट घालून झाल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा हळदी पावडर घालून घेतलं आणि एक अर्धा चमचा ना लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला तळू द्यायचा आहे, कारण ना मसाला जेवढा चांगला परतला जातो तेवढी भाजी टेस्ट लागते. तर बघू शकता आता हे छान असं ना परतवून झालेलं आहे. आता ना थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर आता ह्याला ना चांगलं तेल सुटू द्यायचं आहे, तोपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे.
तर आता बघा, पाणी घालून झाल्यानंतर चांगलं परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. आता तेल सुटलेलं आहे मस्त असं. आता त्यानंतर बघा, फुटाण्याची डाळ आणि ना शेंगदाणे मी ना थोडंसं पाणी घालून याची पेस्ट वाटलेली आहे, ती घालून घेते. आणि आता ही पेस्ट घालून झाल्यानंतर चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये ही पेस्ट आणि छान असं ना तेल सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी गरमच पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर 1-2 मिनटं चांगलं शिजू दिलं. तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये पालक घालून घेतलेला आहे. आता पालक घालून झाल्यानंतर ह्याला चांगलं असं ना मसाल्यामध्ये पालक सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्त असा पालक मिक्स झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आहे आणि खूप कमी टायमामध्ये बनते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता बघा, पालक आणि फुटाण्याची डाळ हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे मसाला. तर त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर याला चांगलं असं परतवून घ्यायचं. 1-2 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि 2 मिनटानंतर बघा, भाजी आपली मस्त अशी एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.